नमस्कार, राष्ट्रचेतना विकास मंचामध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी Ravindra bane, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रचेतना विकास मंच. आजचा विषय आहे मेट्रो प्रकल्पाचं सुरू असलेलं काम आणि महावितरणची केबल, अंडरग्राऊंड केबल योजना आणि या केबल योजनेमध्ये नियमांचं झालेलं उल्लंघन जनतेसाठी भविष्यामध्ये किती कष्टदायी ठरणार आहे यावरती प्रकाश झोत टाकण्यासाठी आजचा व्हिडिओ जनतेसाठी व्हायरल करत आहे. प्रश्न हा आहे की मेट्रोचं काम तर सुरू आहे जलद गतीने, MMRDA ह्या सगळ्या ह्याचं काम जोरदार करत आहे, परंतु संबंधित ठिकाणी 6 केबल, 6 की 7 केबल काहीतरी आहेत आणि हे महावितरण केबल टाकण्याचं काम करत आहे. आणि हे केबल टाकत असताना त्याच्यामध्ये एक नियम असतो की 2 केबलच्या मध्ये किमान 4 फुटाचं अंतर हे ठेवावं लागतं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण एक जरी केबल जळाली तरी दुसरी केबल इफेक्ट करू नये किंवा तीही तिलाही नादुरुस्त होऊ नये यासाठी. परंतु रुणावल गार्डन म्हणजे मानपाडा रुणावल गार्डनपासून केबल टाकण्याचं जे काम सुरू झालं या नियमाची माती गेली, 4 फुटाचं अंतर ठेवलेलं नाही, 6 केबल एकावर एक एकावर एक अशा पद्धतीने टाकण्याचं काम सुरू झालं. आणि ही गोष्ट आम्ही अभियंत्यांना पण सांगितलेली आहे, सन्माननीय कल्याण डोंबिवलीचे आयुक्त त्यांनाही सांगितलेले आहे. त्यांनी सांगितलं आहे की आपण लक्ष घालू आणि आपण एक मिटिंग लावू या संदर्भामध्ये आणि वारंवार होणारा वीज पुरवठा, खंडित होणारा वीज पुरवठा कल्याणचा यावरती सुद्धा चर्चा करू. परंतु महत्त्वाचा हा विषय आहे की जर ही केबल टाकली गेली, 6 केबल लाईन टाकल्या गेल्या आणि ह्या नियमाचं जर पालन केलं नाही तर प्रश्न कसा आहे की 6मधील 3 केबल या कल्याण पूर्वेत येणार आहेत आणि 3 केबल जाणार आहेत टाटा पॉवरला. प्रश्न असा आहे की जर 6 केबलपैकी एक केबल जर भविष्यात जळाली तर एकाबरोबर एक अशा 6 केबल इफेक्ट त्याच्यावरती पडणार आणि ती जळाली तर तिला शॉर्ट म्हणजे तिला ती बदलण्यासाठी किमान 2 ते 3 दिवसाचा अवधी जाऊ शकतो. आणि ह्या 2 दिवसामध्ये आधीच कल्याण पूर्वेमध्ये 6-7 तास लाईट नाही आहे, वीज पुरवठा खंडित असतो. ही केबल जर जळाली टाकण्यात आलेली तर कल्याण पूर्व 2-2 दिवस लाईट येणार नाही. हा गंभीर मुद्दा मी आयुक्तांच्या कानावर घातलेला आहे. मी सन्माननीय आमदार कल्याण पूर्व यांच्याकडे हा आवाज पोचवलेला आहे आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना पण, कार्यकारी अभियंत्यांना पण ही गोष्ट सांगितलेली आहे. परंतु करोडोचं हे काम आहे, हजारो कोटीचं काम आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टीकडे ह्या गंभीरच हे म्हणावं लागेल, याच्याकडे होणारं दुर्लक्ष हे जनतेसाठी घातक आहे. जनता ह्या गोष्टीपासून अज्ञानी आहे, पण आम्ही जागृत आहोत. आम्ही जनतेला यासाठीच या व्हिडिओच्या माध्यमातून हे देतोय, हिंट देतोय की जागे व्हा, नाही तर हे पैसे एकमेकांना टक्केवारी पोचतील यांना आणि अंधारात जनता जाणार. असेही जनता अंधारातच आहे. भक्तमंडळींना सुद्धा माझी विनंती आहे, पक्षांच्या भक्ती सोडा, असावी भक्ती, परंतु जागरूकतासुद्धा असावी. आपण गुलाम नाही आहोत पक्षांची, आपण गुलाम पक्षांसाठी काम करतो, हरकत नाही, करा, पण चांगलं विकास काम करण्यासाठी आपण पक्षामध्ये काम करतोय, चापलूसी करण्यासाठी नाही कोणाचं काम करत. आणि पदं ही जनतेसाठी समर्पित असावी. पक्षाची जी पदं मिळतात ती जनतेसाठी असावीत. जनतेमध्ये त्या पदाचा उपयोग करून चांगली कामं, विकास कामं करावी, भ्रष्टाचारमुक्त प्रभाग करावा आणि आपले योगदान शहरासाठी किंवा जिल्ह्यासाठी द्यावं, यासाठी पदाधिकारी असतो. परंतु ती पदाधिकाऱ्याची व्याख्यासुद्धा आजच्या तारखेला मातीमोल झालेली आहे. इच्छाच होत नाही. मी पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचा आहे, परंतु मी आता सध्या पदच घेतलेलं नाही, कारण मला आता ते इच्छा नाही राहिली. ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीत काम सुरू आहे, इच्छा नाही. आता हा जो मुद्दा मी गंभीर मुद्दा मांडला आहे तर तो सर्व प्रतिनिधींपर्यंत पोचावा. आणि माननीय आयुक्तांनी सुद्धा दिलेला आहे शब्द की महावितरणची आपण एक बैठक लावू, त्या बैठकीला मी स्वतः असेनच आणि सन्माननीय आमदार साहेबांना सुद्धा मी मॅडमना सुद्धा मी या गोष्टीमध्ये पुढे नेणार आहे, कारण हा प्रश्न त्यांच्या मतदारसंघाशी निगडीत आहे. प्रश्न पक्षाचा नाही आहे, पक्ष कुठलाही असो, पण जनतेची कामं ही पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आपण आपल्यामार्फत पोचवणं आमदारांकडे वगैरे हे आपलं कर्तव्य आहे. मग पद असो नसो, प्रश्न तो नाही. उद्या मतदारसंघात त्यांच्या अडचणी निर्माण झाल्या, साहजिकच जनतेला अडचणी निर्माण होणार आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी व्हायरल करतो आहे. रुणावल गार्डन मानपाडा ते टाटा पॉवर ते कल्याण पूर्व येणारी केबल गंभीरतेने जर घेतली नाही तर भविष्यामध्ये 2-2 दिवस लाईट खंडित होणार आणि हे सर्वच मान्य करतायत. माझी सर्वांची चर्चा झालेली आहे, महावितरणमध्ये असो किंवा मी वरपर्यंतसुद्धा मी या गोष्टीमध्ये चर्चा केलेली आहे.
मोठे जे इंजिनियर्स आहेत, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स वगैरे, सर्वांची मी चर्चा केलेली आहे या संदर्भात. त्यांनीही सांगितलं की 4 फुटाचं अंतरही असावं लागतं, परंतु ते तिथे या नियमाची माती गेलेली आहे. तर कुठेतरी हे काम थांबावं आणि पारदर्शक नियमांचं काटेकोर पालन व्हावं यासाठी हा व्हिडिओ मी व्हायरल करतो आहे. लोकांनी जागृतपणे याच्यावरती आवाज उठवावा आणि हे काम थांबवावं. नियमांचं पालन झालं पाहिजे, कारण नाहीतर आपण अंधारात पडू, म्हणून आवाज उचला. नमस्कार. आजचा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.